चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक शंका आपण बघणार आहोत की बघा, आषाढी एकादशी जी आहे ती आली आहे गुरुवारी आणि गुरुवारी आषाढी एकादशी आल्यामुळे बऱ्याचशा माझ्या ताईंना हा प्रश्न पडलेला आहे की आता आषाढी एकादशी ही गुरुवारी आलेली आहे तर आम्ही स्वामींचे नऊ गुरुवार किंवा स्वामींचे अकरा गुरुवार करत आहोत, तर आता ह्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी असाही आपल्याला उपवास असणार आहे, तर त्या दिवशी स्वामींचे नऊ गुरुवाराची किंवा अकरा गुरुवाराची पूजा करायची का नाही? तर बघा, शक्यतो जेव्हा कधी मी नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवारबद्दलची माहिती तुम्हाला सांगितली होती तेव्हा फक्त एवढंच सांगितलं होतं की जेव्हा कधी अमावस्या, पौर्णिमा किंवा असे सण समारंभ, चतुर्थी वगैरे असल्या तर एकादशी वगैरे असल्या तर अशा वेळेस तुम्हाला तो गुरुवार तुमच्या नऊ किंवा अकरा गुरुवारमध्ये धरायचा नाही. नाही तुम्हाला ह्या दिवशीचा जो गुरुवार आहे तो तुम्हाला त्या दिवशी धरायचा नाहीये. तर भक्तिभावाने ह्या दिवशी विठ्ठलांची सेवा करा, भगवान विष्णूंची सेवा करा, माता लक्ष्मीची, माता रुक्मिणीची सेवा करा, स्वामींची सेवा करा. स्वामी कारण आपले विष्णू रूप आहे, स्वामी सर्वस्व आहे. स्वामी म्हणायचे ना की मीच विष्णू आहे, मीच लक्ष्मी आहे, मीच देवी आहे, मीच गणपती आहे, म्हणजे सगळे स्वामी सर्वस्व आहे. त्यामुळे स्वामींची सेवा करा. ज्यांच्याकडे त्यांचे घरातले कुलदेवतांचे मूर्ती फोटो नसतील त्यांनी स्वामींची सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाहीये. मी ह्याच्या आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे ज्यामध्ये तुम्हाला आषाढी एकादशीला कोणती सेवा करायची, कशा करायच्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर जाऊन तुम्ही नक्की बघा, तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच पटेल, छान वाटेल. आणि खूप साधी सोपी अगदी दोन मिनिटाची सेवा, दोन मिनिटं म्हणजे त्या दिवसा दिवसाची महत्त्वपूर्ण सेवा आहे, ती नक्की जाऊन बघा आणि करा तुम्ही, तुम्हाला खरंच खूप लाभ होतील. त्याचबरोबर गुरुवारची जी गोष्ट आपण बघत आहोत, बघा कसं असतं ना, एकाच वेळेस आपण खूप देवतांना एकाच वेळेस पूजू शकत नाही, कारण कुठलीही सेवा करताना एक लक्ष केंद्रित असावं, एक लक्ष केंद्रित असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे म्हटलं जातं की एकाच वेळेस एकच गोष्ट करावी. आता बऱ्याचशा जणांचं गुरुचरित्राचं पारायण चालू आहे, तर गुरुचरित्राचं पारायण चालू आहे तर मग तुमचा गुरुवार आला, तुमची एकादशी आली, मग हे तीन गोष्ट एकत्र आल्या, तर त्यामध्ये तुमचं गुरुचरित्राचं पारायण आहे आणि त्या दिवशी आषाढी एकादशी आली आहे, तर कसं काय करायचं त्याच्यावरचा व्हिडिओ ह्या व्हिडिओ नंतर येईलच, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच बघा. काय नियम पाळायचे, काय खायचं, काय नाही हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघितलं की गुरुवार जर का त्या दिवशी आला आहे तर तुम्हाला तो गुरुवार नऊ किंवा अकरा गुरुवारमध्ये काउंट नाही करायचा आहे, कारण हा एकादशीचा गुरुवार आहे. हा एकादशी पूर्णपणे तुम्ही हा ही जी एकादशी आहे ही मोठी एकादशी आहे, वर्षातली सर्वात मोठी एकादशी जी असते ती पूर्ण एकादशी केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळतं. त्यामुळे ह्या एकादशीला एकादशीसारखंच धरा, एकादशीसारखंच करा, विष्णू भगवानांची, विठ्ठलांची सेवा करा, भागवताचं पारायण करा, विष्णू भगवानांचं तुम्हाला सांगते अभिषेक करा, पुरुष सूक्त स्त्री सूक्त म्हणा, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचपैकी नऊ गुरुवारची जी समजा तुमची पोथी आहे किंवा अकरा गुरुवारची तुमचं स्वामी चरित्र सारामृत आहे, ह्या गोष्टी तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजे नित्यसेवा तुम्ही करू शकता, पण नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवारची जी पूजा मांडणी हे सगळं तुम्हाला आत्ता नाही करायचं आहे. कारण आत्ता तुमचं तुम्ही जर का गुरुचरित्र पारायणाला बसला असेल तर तुमच्या पारायणाची मांडणी ऑलरेडी आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशी म्हटल्यावर तुम्ही तुमच्या देवघरात पूजा वगैरे सगळं करणार आहे, त्यामुळे ह्या दिव ह्या दिवसाला गुरुवारमध्ये गृहीत धरायचं नाही. पुढच्या गुरुवारपासून तुम्ही तुमचे कंटिन्यूचे जे गुरुवार आहे ते करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजची जी शंका आहे ती समजली असेल. अजून काही या पद्धतीचे प्रश्न असतील तर नक्कीच मला खाली कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं लवकरच देण्याचा प्रयत्न करेल. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.